मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांचा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा, मान्यवरांनी भेट घेऊन शुभेच्छांचा वर्षाव केला. वाढदिवसांच्या निमित्ताने विविध सामाजिक उपक्रमाचे भव्य आयोजन. मोहनराव शिंदे सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन, SANGLI जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उपाध्यक्ष माननीय मनोजबाबा शिंदे म्हैसाळकर यांचा आज दूध संघ मिरज येथील आवारात विविध उपक्रमाने वाढदिवस साजरा करण्यात आला. या प्रसंगी समक्ष भेटून व दूरध्वनीद्वारे अनेक नेते मंडळी व मान्यवरांनी तसेच विविध संस्थांचे चेअरमन, पदाधिकाऱ्यांनी शुभेच्छा दिल्या. त्यामध्ये प्रामुख्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतरावजी पाटील, आमदार सत्यजित भाऊ देशमुख, आमदार अरुण अण्णा लाड, माजी पालकमंत्री आमदार सुरेश भाऊ खाडे, माननीय मोहन वनखंडे सर, आमदार अशोकराव माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी राज्यमंत्री अजितराव घोरपडे, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, म्हैसाळचे ग्रामपंचायत सदस्य श्रीमंत परेशबाबा शिंदे म्हैसाळकर, श्रीमंत शालिवाहन मनोज शिंदे म्हैसाळकर, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या उपाध्यक्षा जयश्री पाटील, SANGLI जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक बाळासाहेब होनमरे, पक्षनिरीक्षक व्ही. व्ही. पाटील, संजय बजाज, मिरज मार्केट कमिटीचे सभापती बापूसाहेब अमरसिंह देशमुख, संग्रामसिंह देशमुख, भाजपचे मकरंद भाऊ देशपांडे, श्वेतपद्म कांबळे, मिरज सुधार समितीचे सर्व पदाधिकारी यांच्यासह मिरज तालुक्यातील अनेक गावाचे प्रमुख नेते व कार्यकर्ते यांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच याप्रसंगी मोहनराव शिंदे साखर कामगार युनियन मोहननगर यांनी सत्कार करून शुभेच्छा दिल्या. तसेच मोहनराव शिंदे सहकारी दूध संघाचे व्यवस्थापक मिलिंद पाटील व सन्माननीय संचालक मंडळ व कर्मचारी यांच्या वतीनेही यथोचित शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळी वृत्तपत्रांचे, वृत्तवाहिन्यांचे व माध्यमांचे पत्रकार, छायाचित्रकार यांच्यासह संपादक व प्रमुख अधिकारी, प्रतिनिधी उपस्थित होते. Bureau report, SBN Marathi.